Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्री कन्या पूजन अगदी सोपी पद्धत, किती वर्षाच्या मुलींचे पूजन करणे भाग्यदायक आहे, कन्या भोजन विधी, किती कन्या बोलवाव्या, वय वय वर्षे किती, कन्यापूजनाचे महत्त्व काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आता शारदीय नवरात्री सुरू झालेली आहे तेव्हा पहिल्या माळेपासून दुर्गा देवीच्या प्रत्येक रूपाची नऊ दिवस पूजा अर्चा केली जाते. त्यामध्ये शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी, सिद्धिदात्री अशी क्रमाने देवीची रूपे आहेत. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथी व नवमी तिथी खूप महत्त्वाची आहे. या तिथीला कन्यापूजन करतात. ही तिथी सुख, समृद्धी, यश व कीर्ती देणारी आहे. या तिथीला कोणतेसुद्धा चांगले कार्य केल्यास त्यामध्ये यश मिळते. या दिवशी नऊ देवींची रूपं असणारे प्रतीक म्हणजे नऊ कन्या ह्याची पूजा करतात. या दिवशी नऊ कन्या घरी आमंत्रित करून त्यांची पूजा करतात. त्याचबरोबर एक बालकसुद्धा आमंत्रण देतात. त्याला बटुक भैरव किंवा लंगूर त्याचे रूप मानतात. कन्यापूजनाच्या बरोबरच माता दुर्गाला सुद्धा विदा करतात. मग नवरात्रीची समाप्ती होते. अष्टमी तिथी शुभमुहूर्त. पहिला मुहूर्त पंचांगानुसार सकाळी पाच वाजल्यापासून संध्याकाळ सकाळी सहा वाजून बारा मिनिटापर्यंत. दुसरा शुभ मुहूर्त सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटे ते बारा वाजून दहा मिनिटापर्यंत. नवमी तिथी कन्यापूजन शुभमुहूर्त. पहिली नवमी तिथी कन्यापूजन सकाळी चार वाजून त्रेपन्न मिनिटापासून ते पाच वाजून एक एक्केचाळीस मिनिटापर्यंत आहे. दुसरा शुभमुहूर्त सकाळी आठ वाजून सहा मिनिटापासून ते नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत कन्यापूजन व भोग देऊ शकता. कन्यापूजन विधी. कन्यापूजन करण्याच्या आदल्या दिवशीच कन्यांना आमंत्रण दिले पाहिजे. शास्त्रानुसार दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या कन्यांना पूजनासाठी आमंत्रण करायचे आहे. सर्वप्रथम शुद्ध पाणी घेऊन सर्व कन्या व एक बालक यांचे पाय धुवावे. मग सर्वांना आसनावरती बसण्यास आमंत्रण करावे. आसनावरती बसल्यानंतर दिवा लावून त्यांना कुंकू लावावे. मग खीर, पुरी, हलवा व अजून काय पदार्थ बनवले असतील ते माता देवीला नैवेद्य दाखवून मग सर्व कन्यांना व बालक यांना जेवण वाढावे व प्रेमाने त्यांना जेवण सेवन करण्यास आग्रह करावा. मग सर्वांचे पाय धरून आशीर्वाद घ्यावा. मग त्यांना प्रसाद, फळं व भेटवस्तू देऊन विदा करावे. कन्यापूजनाची विशिष्ट महत्त्व.
कन्यापूजनाच्या दिवशी नऊपेक्षा जास्त मुलींना आमंत्रित करणे जास्त शुभ असते. दोन वर्षाच्या कन्यांचे पूजन करणे जास्त शुभ मानले जाते. असे म्हणतात की त्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होऊन सर्व बाधांपासून मुक्ती मिळते. तीन वर्षाच्या कन्या म्हणजे स्त्रीमूर्तीचे रूप मानले जाते. असे म्हणतात की तीन वर्षाच्या कन्यांचे पूजन केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. असे म्हणतात की सुख समृद्धीसाठी चार वर्षाच्या कन्यांचे पूजन करणे खूप शुभ मानले जाते. पाच वर्षाच्या मुलींना रोहिणी असे म्हणतात. त्यांची पूजा केल्यास सर्व रोगापासून मुक्ती मिळेल. सहा वर्षाच्या मुलींना कालिकाचे रूप मानले जाते. असे म्हणतात की त्यांची पूजा केल्यास सर्व कार्यामध्ये सफलता मिळेल. सात वर्षाच्या मुलींना चंडिका असे म्हणतात. त्यांचे पूजन केल्यास घरामध्ये धान्य दौलतीची कधीसुद्धा कमतरता होत नाही. आठ वर्षाच्या मुलींना शांभवी असे म्हणतात. असे म्हणतात की आठ वर्षाच्या मुलींची पूजा केल्यास सर्व कार्यामध्ये सफलता मिळेल. नऊ वर्षाच्या कन्यांना माता दुर्गाचे रूप मानले जाते. त्यांचे पूजन केल्यास शत्रूवर विजय प्राप्त होतो. दहा वर्षाच्या कन्यांचे पूजन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.